Hi guys, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. मी दीपा, या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर मग आज एकदम खानदेशी पद्धतीने आमच्याकडे सर्वात जास्त पाहुण्यांसाठी बनणारा आंबारस आणि उन्हाळ्यात सर्वात जास्त केला जाणारा पदार्थ म्हणजे आंबारस आणि पुरणाच्या पोळ्या. तर चला, मी आम्ही आलेलो आहोत गावाला, तर तुम्हाला गावाच्या पद्धतीने खापराचे मांडे कसे करतात, पुरणाचे मांडे, ते तुम्ही तुम्हाला आज दाखवणार आहे. ते पण एकदम माझ्या आजीच्या आणि आईच्या हाताने. हे बघा, एकदम सुंदर असं छान असं कणिक मळून घेतलेलं आहे. सर्वांना तर माहितीच आहे आपल्याला पुरणाचं कणिक कसं मळतात, म्हणून हे बघा एकदम मऊ आणि एकदम पातळ असं कणिक मळून घेतलेलं होतं. त्याला अर्धा तास त्याला कपड्यामध्ये बांधून त्याला साईडला ठेवलं होतं. नंतर त्याचे छोटे छोटे गोळे तोडायचे आहेत आणि त्याला हाताने छान असं मळून घ्यायचं आहे, गोल करायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपली पोळी एकदम स्मूथ बनेल, नरम बनेल आणि टमटमीत फुगेल. आणि जर व्हिडिओमध्ये जर थोडाफार लहान मुलांचा आवाज येत असेल तर थोडंसं ॲडजस्ट करा, कारण गावाला भरपूर सर्वजण बहिणी मामा सर्व आलेले आहेत, म्हणून सर्व घरामध्ये खूप असा कल्ला आहे. इथं बघा, दोन किलो चना डाळच्या इथं पुरणपोळ्या आमच्या इथं तयार होत होत्या. एवढंच पीठ आहे, बाकीचं पिठाच्या आजी साईडला करत होती, पण मला व्हिडिओ दाखवण्यासाठी मी इथे बाकीचे पीठ आईला सांगितलं होतं करायला. त्याचबरोबर इथे पुरण पण छान अशी डाळ शिजवून गूळ टाकून पुरण करून घेतलेलं आहे आणि असे गोळे साईडला काढून ठेवले आहेत, म्हणजे जेणेकरून त्याचा अंदाज येतो. नंतर चुलीवरती इथं मी खापर ठेवलेलं आहे. आईने आपल्या कपड्याने खापर छान असे पुसून घेतलेले आहे, म्हणजे थोडंफार त्याच्यामध्ये जो राहिलेलं टेम्परेचर असतं ते थोडंफार आपण त्याला कमी करून घेतलेलं आहे. ते थोडं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तो गोळा इथं पिठामध्ये टाकून घ्यायचा आहे, कारण तांदळाचं पीठ वापरायचं आहे, कारण आपण पीठ पातळ भिजलेलं आहे म्हणून इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचे पीठ आहे, तुम्ही बाजरीचं पीठ पण घेऊ शकतात. नंतर हाताने असं त्याला थापून घ्यायचं आहे. परत त्याला हाताने कपड्यावर किंवा कोलपात पण तुम्ही घेऊ शकतात. परत त्याला असं छान असं त्याला लाटून घ्यायचं आहे हाताने आणि नंतर परत त्याच पिठावरती लगेच आपण तयार करून घेतलेला पुरणाचा गोळा ठेवायचा आहे. परत व राहिलेली चपाती ती पण ठेवून घ्यायची आहे. हाताने त्याला चारी बाजूने पूर्णपणे पॅक करून घ्यायचं आहे आणि आपण जसं तव्यांच्या पोळ्यांना करतो तसं त्याला हातानेच त्याला छान असा शेप द्यायचा आहे. जेवढं होईल तेवढं हाताने करायचं आहे. नंतर लाटणं घ्यायचं आहे, अलगद हाताने त्याला लाटून घ्यायचं आहे आणि नंतर हातावरती घ्यायचं आहे. हाताने छान असं त्याला थापून घ्यायचं आहे आणि आपण जसं खापराचे मांडे करतो त्याला स्पेशली याला असंच पद्धतीने केले जाते. त्याला हाताला असं दोन्ही बाजूला घेऊन अलगद असं त्याला गोल गोल फिरवायचं आहे, म्हणजे आपली पोळी अशी गोल होते, मोठी होते. आणि नंतर खापरावरती टाकून घ्यायची आहे आणि छान असे दोन्ही बाजूने शेक देऊन घ्यायचा आहे चारही बाजूने आणि पोळी त्याला कुरकुरीत तयार करून घ्यायची आहे.